आहे पुण्यातील हा व्हिडिओ मगरपट्टा सिटी इथला या व्हिडिओ तुम्हाला दिसतय की एक तरुण वाहतूक पोलिसांवर हात उगारतोय या तरुणानं वाहतूक पोलिसांना मारहाण केल्याची ही संतापजनक घटना शनिवारी संध्याकाळी आहे या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला हडपचे विभागातील पोलीस कर्मचारी संध्याकाळी मगरपट्टा सिटी या परिसरात वाहतुकीचं नियमन करत होते त्याचवेळी मद्यधुंद अवस्थेत असलेला हा तरुण एका ज्येष्ठ नागरिकाला मारहाण करत होता रस्त्यावरच्या नागरिकांना दगडही मारत होता यावेळी वाहतूक नियमन करणाऱ्या पोलिसांनी त्याला हटकलं आणि त्यावेळी राग अनावर झालेल्या या तरुणानं चक्क वाहतूक पोलिसालाच मारहाण केली हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होताच पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेतलंय रात्री उशिरापर्यंत हडपसर पोलीस ठाण्यात या तरुणाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आता हा दुसरा व्हिडिओ बघा ज्या हातानं या तरुणानं वाहतूक पोलिसांना मारहाण केली होती त्याच हातात पोलिसांनी बेड्या जे ठोकल्यात जेव्हा या तरुणाला पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं तेव्हाची ही दृश्य आहेत पोलिसांचंही ऐकण्याच्या मनस्थितीत आणि परिस्थितीतही हा तरुण दिसत नाहीये पोलीस अक्षरशः त्याला उचलून घेऊन जाताना दिसत आहेत दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा तरुण मानसिक रुग्ण असल्याचं या तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय मात्र या घटनेनंतर पुण्यात पुण्यात सुरक्षित चर्चा होताना दिसते देखील पोलिसांवर हल्ला केल्याच्या घटना घडल्यात आणि त्यानंतर कालच्या या घटनेनं पोलिसांच्याही सुरक्षिततेचा मुद्दा उपस्थित झालाय या तरुणाचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नागरिकांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय या व्हिडिओबाबत तुमचं काय म्हणणं आहे कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा पुण्याहून अश्विनी जाधव केदारी लोकमत व्हिडिओ